सध्या आपण करमाळा शहरातील उपजिल्हा रुग्णालय करमाळा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणची आत्ताची सध्याची सर्वात मोठी बातमी आहे की या ठिकाणी एक अपघात झालेला आहे आणि म्हणजे या ठिकाणी म्हणण्यापेक्षा वीट या गावामध्ये अपघात झाल्याचं आपल्याला समजतं आहे. आणि ह्या अपघातामध्ये नेमकं अद्याप कोण मयत झालेला आहे का नाही याविषयी अद्यापपर्यंत आपल्याला तर माहिती नाही. परंतु या गाडीमध्ये, खाजगी गाडीमध्ये सध्या इथून जे अपघातग्रस्त आहेत त्यांना इथून हलवण्यात येत आहे, हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता नेमकं या या आणखी अद्यापपर्यंत आज तरी आपल्याला पुढील माहिती समजू शकलेली नाही. पोलीस प्रशासनसुद्धा या ठिकाणी दाखल झालेलं आहे. नेमकं आता यामध्ये प्रत्यक्षदर्शी नेमकं कोण होतं किंवा काय नेमकं हा सगळा काय प्रकार झालेला आहे, काय नेमका कोणत्या वाहनाचा अपघात झालेला आहे, काय विषय काय झालेला आहे, हे आता आपल्याला अधिकची माहिती घेतल्यानंतर आपल्याला समजणार आहे. तर मित्रांनो, सध्याची आताची ही सर्वात मोठी Breaking आहे. करमाळा तालुक्यात आता सध्याचे दोन अपघात झालेले आहेत आणि या ठिकाणी जे ही गाडी जी आहे इर्टिगा, यामध्ये दोन अपघातग्रस्त हे घेऊन चाललेले आहेत. तर ह्यातला विषय असा आहे की आपल्याला सुद्धा यामध्ये पूर्णतः ही माहिती नव्हती, परंतु वीट आपलं जेऊर या ठिकाणी हा एक अपघात झालेला आहे आणि दुसरा एक अपघात झालेला आहे तो वीट या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि वीट या ठिकाणी जो अपघात झाला आहे त्या ठिकाणी 3 जण मयत झाले आहेत. परंतु आता जे तुम्ही एर्टिगा गाडीमध्ये जे दोन अपघातग्रस्त पाहिले त्यामध्ये ते जे होते ते जेऊर या ठिकाणी जेऊरच्या पेट्रोल पंपाशी अपघात झालेला आहे आणि ते कुठले आहे? ते
माळीनगर.
माळीनगरचे आहे, ते अकलूज माळीनगरचे आहेत. मग ते तिकडे आता ही दुसरा ॲक्सिडेंट आहे आणि तो ते दुसरा आहे, ते वीटमधला दुसरा आहे.
अंजनगावचे एक्सपायर झाले.
बरं बरं.